बघा, असे झाड आहे की नाही, हे जे मुख्य फळफांद्या आहेत की नाही, हे कमीत कमी 4-4 5-5 यायला पाहिजे.
हा.
असे झाड ठेवायचे. ते पाहिजे, असे झाड काढून टाका. हे तुमचं नाव काय?
वैभव ढाले.
वैभव ढाले.
हो.
गाव?
दरसांगवी.
दरसांगी, तालुका जिल्हा नांदेड.
हो, किनवट, जिल्हा नांदेड. ढाले.
वडील आहेत का?
हो.
त्यांनी पहिले विरोध केला असेल ना लावायचा?
केला होता थोडा, पण काय.
हा, आता काय म्हणाले?
आता बरं आहे म्हणाले.
<laughs> असं का? सुरुवातीला हे होते. आता एका जागी दोन दोन झाडं ठेवली की नाही, पण असं झाड व्हायला पाहिजे. तुम्ही थोडं आता याला खत किती झाले आपले?
3.
हे जे खत आपण आता इकडे बघा, खत कसं ओळखायचं, या इकडे, या इकडे. जंगली रमी चर्चा आहे का?
नाही, आमचा विषय वेगळा आहे.
हे इकडे बघा, हे 4 बोट पडले का?
हो.
इथं काय झालं, हे तुमचं खत जे आहे की नाही, जिथं लेट द्यायचं होतं तुम्ही लवकर दिलं, हे 4-4 बोट पडले की नाही, हे ते तुम्हाला तुमच्या शेतातच दाखवते की तुमचं खत कमी व्हायला का जास्त व्हायला. पण आता तुमचं खत लेट झालं, हे दोन बोट पडले की नाही.
हो.
तर हे अंतर हे पहा, या फांदीपासून बघा, कधी पण शेतात आलो की नाही, आता तुम्ही तरुण आहे, तुम्हाला माहिती आहे सगळी शेताची. आता वडिलाचं तर गेलं सर्व, त्यांना आजपर्यंत जे केलं ते केलं, जाऊ द्या, आपल्या पद्धतीने आता समोर करायचं. आता हे क्रॉस फळफांदी आली का?
हो.
हे तुम्हाला दिसली?
हो.
हे क्रॉस फळफांदी आली का?
हा.
येथून दुसरी क्रॉस फळफांदी येण्याचा कालावधी आहे 4 दिवसाचा. या 4 दिवसामध्ये हे जे अंतर समजा तुमचं डायरेक्ट 4 बोट बसलं, कापूस निरोगी असला तर 4 म्हणजे कापूस निरोगी असला तर वाढते बरं, जर कापसावर रोग असेल आणि त्याला तुम्ही काल किती खत दिलं खालून तरी वाढणार नाही, निरोगी असेल तर.
हा.
या 4 दिवसामध्ये कापूस निरोगी असताना हे जर अंतर 4 बोट पडलं तर तुमचे खत जास्त व्हायले. जे आपला 12 दिवसाचा शेड्यूल आहे, मग तिथं 16, 17, 18 दिवशी खत टाकायचं आहे की नाही.
बर. बर.
खत एकच बॅग द्यायचं, जास्त खत नाही द्यायचं. आणि जे मिश्र खत टाकता ना तुम्ही, पहिले तुम्ही कसे खत टाकायचे याच्यापूर्वी?
हो. याच्यापूर्वी आम्ही 10-26 DAP.
हा, तर एकदाच टाकायचे ना?
हो.
2-2 3-3 बॅग.
हो, एकरी 2 बॅग.
आता याला एकरी किती खत झालं आतापर्यंत?
आतापर्यंत 9 पोते.
9 पोते झालं 2.5 एकरला.
आतापर्यंत टोटल
टोटल एकरी 4 पोते.
4 पोते झालं ना.
हो.
खत जास्त झालं आपलं, एक बॅग खत जास्त झालं. तुमचं बिवड कशाचं आहे?
चण्याचं.
चना.
चना सोयाबीन.
जमीन तुमची भारी आहे. पहिलं खत तुम्ही कमीत कमी 30-35 दिवसाला द्यायला पाहिजे होतं.
40 दिवसाला दिलं.
हा, आणि नंतरच्या खताचा कालावधी आहे ना, हा तुमचा थोडा लवकर लवकर झाला.
हो.
हे डायरेक्ट लांब पडलं नाही.
हो.
जात कोणती आहे?
हे 659.
659. सगळे एकच.
659 नाही रे. नऊ.
हे काढा, हे काढा, काढा, काढा.
काढून टाकू त्याला.
हा, झाडं काढणं महत्वाचं आहे बरं.
नाही, आता पण नाही काढले, यांचीच वाट बघायची. फक्त याने येऊन
या गावात कोणा कोणा केलेलं आहे?
बस आम्ही.
नाही ना.
तुमचं नाव काय?
तिघा जणांना.
विशाल मारुती बिजोरे.
विशाल मारुती.
बिजोरे.
आणि तुमचं?
माझं विठ्ठल प्रल्हाद ढाले.
किती एकर आहे या गावात?
या गावात 20 एकर.
अमृत पॅटर्न का?
हो.
आणि गाव कोणतं?
दर्शन.
दरसांगवी.
जिल्हा नांदेड आणि तालुका किनवट.
किनवट.
हे पहा, हे असे झाडं काढून टाका. आणि हे जे तुम्ही पानं म्हणतो की नाही आपण शेतकऱ्यांना, बा पानं हे बारीक व्हायला पाहिजे की नाही, किंवा मग सुपर फॉस्फेट वगैरे सुरुवातीला तुम्ही जास्त वापरले, DAP सारखे खतं तुम्ही लय वापरायचे ना पहिले, त्याच्यामुळे पानं मोठाले होते.
हो.
हे पानं बारीक व्हायला पाहिजे. पानं जर मोठे झाले तर सगळे ताकद हे पानातच जाते. ते सुपर फॉस्फेट जास्त वापरले, तुमची जमीन भारी आहे, तर अशा ठिकाणी जे आहे समजा हे खत देत असताना फक्त 10-26 वापरायचं. आणि याच्या समोर आता हे तुमचे पाणी बारीक आहे की नाही, ते असे कंटिन्यू पानं शेवटपर्यंत राहायला पाहिजे का. आणि काही काही प्लॉटमध्ये यानं टाकलं स्टिम्युलंट किंवा मग वरखत वगैरे वापरले तिकडं.
तिथं
हा.
नाही नाही,
इसाबियान आणि शबीना.
हा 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 हा.
तिथं एकच प्लॉट मध्ये द्या, इकडे नाही वापरलं.
ते पहा, हे झाड नाही का नॉन बीटी आहे.
ठीक आहे.
हा, तर हे झाड काढून टाका, हे काढून टाका. हे नॉन बीटी झाड ओळखू आलं पाहिजे. ज्याच्यावर सुरुवातीला पहा त्याला कट केलेलं आहे की नाही वरून, हा, तर ते आळीने कट केलेलं आहे.
हो.
तर जिथं आळी आहे ते नॉन बीटी झाड समजा.
तिथे बघ.
त्याच्यामध्ये आळी असेल बघा, एखाद्या फुलामध्ये बघा, फुलामध्ये बघा, फुलामध्ये. आता आता फवारणी केली काय एवढ्या तिथं?
नाही,
एवढंच नाही केली.
20 दिवस झालं का?
4 तारखेला.
4 तारखेला केली होती.
4 तारखेला केली का?
बायो 303 एसिपेट एमोनो.
हे आळी या इकडं दिसली का?
हो.
हो. बोंडाळी.
नाही, आळी याला बोंडाळी म्हणत नाही आपण, ही आळी होय.
याला हा हा.
तुम्हाला म्हणलं मी नॉन बीटीवर राहते.
हो हो.
आता हे आळी जे आहे की नाही, याला तुम्हाला म्हटलं ना याच्यात आळी 100% आहे, निघली की नाही?
हो. हो.
तर हे जे आळी आहे ना, सुरुवातीला नॉन बीटीवर येते, कारण नॉन बीटी मध्ये काय जीएस नाही, प्रोटीन नाही.
हम्म.
याच्यावर जर आली, याला डंग मारला तरी आळी उपाशी राहून मरून जाते. त्याच्यामुळे असे नॉन बीटी झाड उपटून फेकायचे आपल्याला.
अगोदर प्लॉट मध्ये.
दिसली ना आळी बाई?
हो. बरं, बोंडाळी म्हणतात म्हणजे आहे की बोंडाळी राही ना समजा, मुद्दामच राही ना.
नाही नाही नाही, बोंडाळी नाही, बोंडाळी नाही नाही. बोंडाळी आहे तर मग शेत ज्यांना ज्याची जमीन हलकी आहे, कोरडवाहू आहे, त्याला कसं काय कापसा व्हायला?
तेच मग.
माळावर कापसा कसं काय व्हायला?
हो.
बोंडाळी आहे तर मग तुम्ही पाणी दिल्यानंतरच बोंडाळी काऊन येते?
हम्म, हम्म.
तुम्ही याला पोळ्याच्या नंतर पाणी द्या, तुमच्या शेतामध्ये सगळ्या कापूस शेवटपर्यंत किडेलच निघते.
हो. किडे निघते ते.
मग त्या त्या पतंगाचा आणि त्या आळीचा आणि त्या बोंडाळीचा काय संबंध? पाणी दिलं की येते का मग पतंग?
बरं, ते कशामुळे होते नेमकं?
सुरुवातीला बघा, हे जे बोंड आहे की नाही, याच्यामध्ये तुम्ही काय करा आता.
हो.
ते परिपक्व झाल्यानंतर काय करायचे, याला 10-12 बोंड फोडायचे.
हो.
हे बोंड फोडल्यानंतर तुम्हाला कथ्या कलरचा डाग दिसते याच्यात आणि तो कथ्या कलरचा काळा पडतो, काळा पडल्यानंतर सडते, सडल्यानंतर आळी येते.
हो.
जसं तुमचं एखादा जनावर आहे, ढोर आहे, त्याला जखम झाली की आसडी लागते की आळी पडते ना, जसा एखादा डबा टिफिनचा बघा तुम्ही शेतामध्ये नेऊन ठेवा, 4-5 दिवस त्याला उघडू नका, त्याच्यात आळी दिसते चौथ्या दिवशी तुम्हाला.
हो.
तिथं जाऊन पतंग अंडी टाकते का मग?
नाही.
तरी आळी दिसते ना, त्याला आपण बॅक्टेरियाची आळी म्हणतो.
हो.
म्हणजे सडल्यानंतर याच्यात आळी येते.
हो.
जसं की तुम्ही कापूस वेचायला गेले की तुम्हाला कापूस किडेला निघते ना, काही पाकळ्या फुटते, काही फुटत नाही.
हो. काही फुटणार
तर ते जे येण्याचं कारण आहे ते बोंडसड आहे. म्हणजे बोंड सडते नंतर आळी येते. याच्यासाठी आम्ही 4 वर्ष झाले कृषी विद्यापीठाला निवेदन द्यायला, याच्यावर कुठलं आणखी संशोधन नाही. मग आता आपण मान्य करू बा बोंडाळी आहे, बोंडाळी आहे समजा, तर मग जिथं पाणी दिलं तिथंच कापूस फुटत नाही.